आणि राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद जाणार का याच्या चर्चा सध्या सुरू झाल्यात. कारण माणिकराव कोकाटे यांना एका प्रकरणामध्ये दोन वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. लोकप्रतिनिधी कायद्यानुसार एखाद्या आमदाराला किंवा खासदाराला दोन वर्षांपेक्षा जास्त कालावधीची शिक्षा सुनावली गेली तर त्याची आमदारकी किंवा खासदारकी धोक्यात येते, तो अपात्र ठरतो. पाहुयात माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीत नेमकं काय घडलंय, त्याचे काय परिणाम होऊ शकतात.
कृषिमंत्री माणिकराव कोकाटे अडचणीत. माणिकराव कोकाटेंना दोन वर्षांची शिक्षा. कोकाटेंचं मंत्रिपद आणि आमदारकी धोक्यात. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंना नाशिक जिल्हा न्यायालयानं दोन वर्षांची शिक्षा ठोठावली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. या प्रकरणी दोन वर्षांचा तुरुंगवास आणि पन्नास हजारांची शिक्षा कोर्टानं सुनावली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कोकाटेंनी सीएम दहा टक्के कोटा योजनेतनं घरं मिळवण्यासाठी खोटी कागदपत्र दिल्याचा ठपका आहे. स्वतःचं घर नसल्याचं आणि उत्पन्न कमी असल्याचं सांगून कोकाटेंनी दोन घरं पदरात पाडून घेतली. इतर दोन लाभार्थ्यांना मिळालेली दोन्ही घरंही स्वतःच्या नावावर केली. घरं नावावर झाल्यानंतर अनधिकृत बांधकाम केल्याचाही ठपका कोकाटेंवर आहे. माजी मंत्री तुकाराम दिघोळेंनी या प्रकरणी कोकाटे बंधूंसह चौघांविरोधात तक्रार केली होती. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये कोकाटे बंधूंसह चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. तत्कालीन अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांच्या फिर्यादीनंतर गुन्हा दाखल झाला. सत्तावीस वर्ष नाशिक न्यायालयात खटला चालला. या प्रकरणात दहा साक्षीदार तपासण्यात आले. माणिकराव कोकाटेंसह त्यांचे भाऊ विजय कोकाटे यांनाही दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली.
राष्ट्रवादी नेते यासोबतच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे आज अडचणीत सापडल्याचं बघायला मिळालंय आणि त्यामागे कारण ठरलंय ते म्हणजे नाशिकच्या येवलेकर मळा परिसरात असलेल्या याच निर्माण व्ह्यू इमारतीमधील सदनिका. एकोणावीसशे पंच्याण्णव साली म्हणजे शिवसेना भाजपचं सरकार असताना मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या दहा टक्के कोट्यातून कोकाटे आणि त्यांच्या बंधूंनी सदनिका या घेतलेल्या होत्या. दरम्यान त्या काळी त्यांनी ॲफिडेव्हिटमध्ये जी माहिती दिलेली होती त्यामध्ये फेरफार केलेली होती, चुकीची माहिती दिलेली होती. यासोबतच स्वतःला आर्थिक दुर्बल असं त्यांनी दाखवलं होतं आणि या सदनिका त्यांनी मिळवल्या होत्या असा आरोप त्यांच्यावरती ठेवण्यात आलेला होता.
या प्रकरणी नाशिक कोर्टाकडनं माणिकराव कोकाटेंना दिलासा मिळालाय. पन्नास हजारांच्या जातमुचलक्यावर माणिकराव कोकाटे आणि विजय कोकाटे यांना जामीन मंजूर करण्यात आला. राजकीय वैमनस्यातनं हा खटला दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी वरच्या कोर्टात दाद मागणार असल्याचं कोकाटेंनी सांगितलंय.
त्यावेळेस दिघोळे साहेब राज्यमंत्री होते. माझं आणि दिघोळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती केस केलेली होती आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
माणिकराव कोकाटेंना दोन वर्षांची शिक्षा झाल्यानंतर त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते.
एक नैतिक जबाबदारी म्हणून नक्कीच अशा वेळी बाजूला होणं हे खूप गरजेचं आहे, कारण मागेच काही दिवसांपूर्वी माननीय कृषीमंत्री माणिकरावजी कोकाटे यांनी एक अत्यंत दुर्दैवी असं विधान हे शेतकऱ्यांच्या विषयी केलं होतं आणि हे सातत्यानं जे सुरू आहे त्यामुळे सरकारविषयीच एक संभ्रम आणि प्रश्नचिन्ह निर्माण होतं.
माणिकराव कोकाटेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. त्याचं कारण एकोणीसशे एकावन्नचा लोकप्रतिनिधी कायदा.
एकोणावीसशे एक्कावन्नच्या लोकप्रतिनिधी कायद्यानुसार कोणत्याही गुन्ह्यात दोन वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा ठोठवल्यास शिक्षा ठोठवल्याच्या दिवसापासून सदस्य अपात्र ठरतो. तसंच शिक्षा भोगून आल्यावर देखील पुढची सहा वर्ष निवडणूक लढवायलाही तो अपात्र ठरत असतो. एखाद्या आमदाराला न्यायालयाने अपात्र ठरवल्यास न्यायालयाच्या आदेशाची प्रत लोकसभा किंवा विधिमंडळ सचिवालयाला प्राप्त झाल्यावरती लगेचच अपात्रतेची कारवाई करता येते. यावेळी विधानसभा अध्यक्षांची भूमिका महत्त्वाची ठरते.
गेल्या वर्षी काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांना नागपूर बँक घोटाळ्यात पाच वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आल्यावर त्यांना अपात्र ठरवण्यात आलं होतं. मोदी आडनावावरून केलेल्या विधानामुळे राहुल गांधींना सुरत कोर्टानं दोन वर्षांची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर त्यांना अपात्र ठरवण्यात आलं. त्याआधी लक्षद्वीपचे राष्ट्रवादीचे खासदार मोहम्मद फैजल यांना एका हत्येप्रकरणी दहा वर्षांची शिक्षा सुनावल्यानंतर त्यांनाही अपात्र करण्यात आलं होतं. या शिक्षेला वरच्या कोर्टानं स्थगिती दिली तर आमदारकी किंवा खासदारकी शाबूत राहू शकते. राहुल गांधी आणि फैजल यांच्या शिक्षेला स्थगिती मिळाल्यानं त्यांची खासदारकी कायम राहिली. आता माणिकराव कोकाटेंच्या शिक्षेला वरच्या कोर्टानं स्थगिती दिली तरच त्यांची आमदारकी आणि मंत्रिपद कायम राहणार आहे. Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.